संध्यालाईव्ह आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत राज्यात मागील तीन दिवस मुसळधार पावसानं थैमान घातलं आहे त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचलं आहे घरांचं नुकसान झालं आहे त्याचबरोबर लाखो एकर शेतजमिनीचं देखील मोठं नुकसान झालंय सर्वाधिक नांदेड आणि वाशिम जिल्ह्यात नुकसान झालं असून मनुष्यहानी देखील झाली आहे या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी वाशिम जिल्ह्याचा दौरा करत पाहणी केली आहे पाहुयात खूप मोठ्या प्रमाणामध्ये अतिवृष्टीचा तडाखा बसलेला आहे त्यामध्ये राज्यामध्ये सगळ्यात जास्त मोठं नुकसान शेतकऱ्यांचं नुकसान हे नांदेड जिल्हा आणि दोन नंबरला वाशिम जिल्ह्याचं झालेलं आहे साधारणतः तीनशे पन्नास गावात ह्याची खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे साधारणतः चार लाख अकरा हजार एकर शेतकऱ्यांच्या पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी जनावरं वाहून गेलेत एक दोन ठिकाणी मनुष्य हानी पण झालेली आहे आज मी स्वतः संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज ह्या रिसोड तालुक्यामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज हा दौरा करतो आहे आणि हा दौरा करताना एक निश्चित प्रकारे खरंच खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आता आपण स्वतः स्वतः आपण जरी समोर पाहिलं तर आपल्या सर्वांना पण ती कल्पना येईल मी आपल्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना वाशिम जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांना एक खात्री ग्वाही देतो की निश्चित प्रकारे शासन आपल्याबरोबर आहे या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील एकनाथजी साहेब असतील अजितदादा पवारसाहेब असतील या सर्वांचं लक्ष राज्यावरती आहे वाशिम जिल्ह्यावरती पण ते संपूर्ण परिस्थितीची माहिती हे तिघंही घेत आहेत पालकमंत्री म्हणून मी त्या सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो आहे मी एवढंच आपल्या आपल्या माध्यमात सांगतो की ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झाले त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचं जिथं पंचनामे करण्याचं काम चालू आहे आणि ज्याची ज्याची ज्या प्रमाणात नुकसान भरप नुकसान झाले ती नुकसान भरपाई हे राज्य सरकारच्या माध्यमातून त्याचा अहवाल आल्यानंतर ताबोडतोब दिली जाईल नियम मी आज त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे ही ज्या पाहणी केल्यानंतर हा माझा अहवाल राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य शासनाला निश्चित प्रकारे आम्ही देऊ आणि त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी हे सरकार शेतकऱ्यांचे सर्वसामान्य नागरिकांना मदत करणार आहे त्या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये ते निर्णय घेतील परंतु खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांचं वाशिम जिल्ह्यामध्ये नुकसान झालेलं आहे ओला दुष्काळ जाहीर करण्याची सुद्धा, सुद्धा तेच ते निकष त्याचे नियम त्याच्या काय जे अटीत ते सगळं पाहून निश्चित प्रकारे या बाबतीमध्ये मी तुम्हाला म्हटलं आमचे प्रमुख निर्णय घेतील सर जो राज्य राज्यभे नुकसान हुआ है इसके लिए केंद्र कुछ मांग करेंगे पाहतच नाही नाही या बाबतीमध्ये म्हटलं ना आपल्याला की निकष त्याचे काय नियम त्याचे जे काय असतील ते सगळं तपासून या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे राज्याचे मुख्यमंत्री या बाबतीमध्ये निर्णय हे दोघं तिघ निर्णय घेतील तुम्ही अहवाल देणार शंभर टक्के आजचा मित्र अहवाल सगळीकडे फिरतोय त्यानंतर उरकून मी परत नांदेड जिल्ह्यात पण निश्चित प्रकारे जाणार आहे पण राज्यामध्ये सगळ्यात मोठं जे नुकसान झालेलं आहे नांदेड जिल्याच्या जिल्याच्या आसले आ, आसले आशुरु। आशुरु ते नांदेड आणि वाशिम जिल्ह्याचं ह्या दोन जिल्ह्याचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे त्यामुळं असल्या असल्या नुकसानाच्या काळामध्ये माझ्या शेतकरी बांधवाच्या जे डोळ्यात आश्रू आहे ते आश्रू पुसायचं काम त्याला एक आधार देण्याचं काम एक राज्य सरकार म्हणून आम्ही सगळेजण त्यांच्या पाठीमाग आहोत ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा